नमस्कार. म्हणजे आपण पाहू शकतो की आज मंगळवार आहे आज आणि पाऊस पण एवढा आहे आणि आपण आता आहोत नालासोपारा स्टेशनला. नालासोपारा स्टेशन नालासोपारा स्टेशनला असं तुम्ही पाहू शकता की खूप पाऊस आहे आणि पावसाचा नालासोपारा टे नालासोपारा स्टेशन पूर्णपणे पाण्याखाली आहे आणि दुकान दुकान लाईनसुद्धा पूर्णपणे पाण्याखाली आहेत. स्टेशनला असणाऱ्या सर्व दुकानं पूर्णपणे बंद, वाहतूकसुद्धा पूर्ण ठप्प आहे. पण चाकरमणी चालले कारण ट्रेन चालू आहेत, चाकरमणी कामावर चाललेले आहेत. पाहू शकता खूप पाणी, ढोपर ढोपराच्या वरती पाणी आहे. चला आपण पण चाललोय आता स्टेशनला, समोरच नालासोपारा स्टेशन पाहू शकता. नालासोपारा स्टेशनचे हे दृश्य आहेत. चाकरमणी ट्रेनवरून उतरलेत. काही लोकांना ट्रेन पकडायची घाई आहे, काही लोकांना घरी जायची घाई आहे. नालासोपारा स्टेशन बघू शकता. नालासोपारा ईस्टला पूर्णपणे पाणी आणि पूर्णपणे दुकान लाईनसुद्धा पूर्णपणे ठप्प आहे. पाहू शकता. जाऊया पुढे जाऊया. चला नालासोपारा बघा, एवढ्या पाण्यातून आपण चाललोय.
पांड्या दो सीटी रे.